गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार, सुष्मिता रेसिपीज अँड व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. गणपती बाप्पाचं आगमन झालेलंच आहे, तर त्यानिमित्त मोदक कोणते कोणते बनवायचे याची रेसिपी आपण बघत आहोत. यामध्ये आपण खवा मोदक म्हणजे सर मावा मोदक व मिल्क पावडरपासून मोदक कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. तर एका कढईमध्ये अर्धा चमचा तूप घातलेला आहे आणि शंभर ग्रॅम मावा घेतलेला आहे, म्हणजेच खवा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी पिठी साखर घातलेली आहे. आता पिठी साखर विरघळेपर्यंत हा खवा जो आहे हा परतायचा आहे. हा खवा पहिल्यांदा पातळ होतो, नंतर तो घट्ट घट्ट होतो. गॅस बारीकच ठेवायचा, गॅस मोठा ठेवला तर करपेल. आपण ह्या आधी मोद उकडीचे मोदक, ओरिओ बिस्किटपासून मोदक, त्यानंतर पनीर मोदक हे मोदक बघितलेले आहेत. आता आपण खवा मोदक बघत आहोत. तर आता हे मिश्रण बघा पातळ होतं, आता घट्टसर व्हायला लागलेलं आहे, घट्टसर झालेलं आहे. आता आपण एका डिशमध्ये हे काढून घेऊयात आणि गार झाल्यानंतर आपण त्याचे मोदक वळून घेऊयात. आता बघा इथं जे सारण होतं, जे आपण खवा खवा मोदकसाठी बनवलेलं जे खवा होता तर तो गार झालेला आहे आणि आता आपण मोदकाच्या साच्याला तूप लावून घेतलेलं आहे आणि हे खव्याचं मिश्रण त्यामध्ये घालून तो आकार जो आहे मोदकाचा तो आपण देत आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे. जसा बाहेर मिळतो हॉटेलमध्ये किंवा बेकरीमध्ये मिळतो त्याच पद्धतीनं आपण हा खवा मोदक बनवलेला आहे. खवा फक्त चांगला पाहिजे आणि मेन म्हणजे फ्रेश पाहिजे, तर मोदक खूप छान होतात. आता मी याला मोदकाचा आकार दिलेला आहे आणि एका डिशमध्ये काढून घेत आहे. सोपी आहे ना रेसिपी, अगदी सोपी रेसिपी आहे. बाहेर जे बेकरीमध्ये मावा मोदक मिळतात ते अशाच पद्धतीचे असतात, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अगदी सोपी रेसिपी, एक दहा मिनिटात होणारी रेसिपी. हे बघा अशा पद्धतीनं मावा मोदक तयार झालेला आहे. अशा प्रकारे सर्व मोदक मी करून घेते. आता हे मोदक मी एका डिशमध्ये ठेवलेले आहेत. किती सुंदर दिसतात ना बघा, खूप मस्त दिसतात. आणि मावा मोदक तुम्ही घरच्या घरी बनवू शकता, बाप्पाला नैवेद्य दाखवू शकता. तर चला आता आपण दुसरा प्रकार बघूयात, मिल्क पावडरपासून मोदक. तर इथे मी परत कढई तापायला ठेवले, त्यामध्ये अर्धा चमचा तूप घालून घेतले, त्यामध्ये एक वाटी दूध घालून घ्यायचं आहे.
कच्चं दूध नाही आहे, आपण जे तापवलेलं असतं ते थोडंसं नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर ते दूध एक वाटी घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धी साखर घातलेली आहे, अख्खी साखर घातली आहे, पिठी साखर घातली नाही आहे, पिठी साखरसुद्धा घालू शकता. त्यानंतर त्यामध्ये एक वाटी मिल्क पावडर घातलेली आहे. ज्या वाटीनं दूध घेतले, ज्या वाटीनं साखर घेतले त्याच वाटीनं मिल्क पावडर घ्यायची आहे. एका वाटीचंच माप ठेवायचं आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. फक्त गुठळ्या होणार नाही त्याची काळजी घेतली पाहिजे. सारखं हलवत राहायचं आहे, गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊयात आणि त्याचा एक गोळा होतो घट्टसर. पहिला हे मिक्स केल्यानंतर हे मिश्रण हे आहे हे पातळ होतं. आता हे जे मिश्रण आहे हे घट्टसर होत आहे, घट्टसर झालेलं आहे. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊयात गार होण्यासाठी. मिश्रण गार झालेलं आहे. आता नेहमीप्रमाणे मोदकाच्या साच्याला तूप लावून घेऊयात. त्यानंतर आपण हे जे मिश्रण आहे एक एक करून भरून घेऊयात आणि मोदकाचा आकार देऊयात. अगदी सोपी रेसिपी आहे ना, घरच्या घरी तुम्ही बनवू शकता. मोदकाचा आकार देऊयात. अशा पद्धतीनं हा मोदक मिल्क पावडरपासूनचा मोदक जो आहे तो तयार झालेला आहे. मी सर्व करून घेतलेले एका डिशमध्ये ठेवलेले आहेत. अगदी सुंदर होतात, तुम्ही खरंच ट्राय करून बघा. आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. दोन्ही रेसिपी आवडल्या असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.